या सगळ्यांच्या कष्टाने तो पक्ष उभा राहिला आहे आणि अतिशय अस्वस्थ करणारी तो व्हिडिओ आहे कारण का आम्ही राजकीय पक्ष आहोत लोकांची सेवा करण्यासाठी धोरण ठरवण्यासाठी तो पक्ष त्याचबरोबर महाराष्ट्रात आज शेतकरी किती अस्वस्थ आहे महागाई बेरोजगारी भ्रष्टाचार शेतकऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं आहे महाराष्ट्रात आज आणि तेव्हा हा एका राजकीय पक्षाचा असा व्हिडिओ येतो की प्रचंड अस्वस्थ आणि वेदना देणार आहे